Nayak.
Pachora तालुक्यातील लोहटार येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात मोठा गलथान कारभार सुरू असल्याने दिनांक चौदा मे रोजी सकाळी नऊ वाजता गावातील सुज्ञ नागरिकांनी आरोग्य केंद्रास कुलूप ठोकले. लोहटार गावातील महिला जनाबाई यांचा पाय फ्रॅक्चर झाल्याने त्यांना लोहटार प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले असता तेथे एकही डॉक्टर व कर्मचारी उपचारासाठी हजर नसल्याने गावातील नातेवाईक व ग्रामस्थांनी आरोग्य केंद्रात धाव घेत आरोग्य केंद्रास कुलूप ठोकले. तसेच या ठिकाणी डॉक्टर व कर्मचारी नेहमीच गैरहजर असतात, कर्मचारी आपल्या कर्तव्यात कसूर करतात असे आरोप ग्रामस्थांनी केले. येथील सर्वच डॉक्टर कर्मचारी स्टाफची बदली व्हावी अशी देखील मागणी वरिष्ठांकडे केली आहे. लोहटार प्राथमिक आरोग्य केंद्रास कुलूप ठोकल्याची माहिती मिळाल्याने तिथे जाऊन पाहणी केली असता गैरहजर असलेल्या बेजबाबदारीने वागणारे डॉक्टर कर्मचाऱ्यांची चौकशी करणार असून त्यांना लेखी कारणे दाखवा नोटीस देखील देण्यात आली आहे. दोषींवर योग्य ती कारवाई तात्काळ केली जाईल अशी प्रतिक्रिया तालुका वैद्यकीय अधिकारी देवराम लांडे यांनी दिली.
Nayak.